नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण ट्रिक चा वापर करून दिलेल्या आकृतीतील चौरस कसे मोजायचे हे शिकणार आहोत. तर पहिल्यांदा दिलेल्या आकृतीतील चौरसांना आपण क्रमांक घालून घेऊया. पहिल्यांदा आडवे क्रमांक घालून घ्यायचे. 1, 2, 3, 4, 5. नंतर उभे क्रमांक घालायचे. 2, 3. यानंतर त्यांचा तिरकस गुणाकार करायचा. 5 त्रिक 15 अधिक बेचोक 8 अधिक उरलेल्यातली सगळ्यात मोठी संख्या कोणती? 3. म्हणजे 15 आणि 8 23, 23 आणि 3 26. आकृतीत किती चौरस आपल्याला पाहायला मिळतील? 26. आवडली ट्रिक सगळ्यांना? तर हा व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.